नमस्कार मित्रांनो, Raj Thakare फोडणार महाविकास आघाडी, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या भूकंपाची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना जोर धरला आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास आगामी मुंबई महापालिका निवडणुका महाविकास आघाडीतील काँग्रेसला स्वबळावर लढावे लागू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी याबाबत महत्त्वाचे संकेत दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडणार का असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांची सोमवारी दिल्लीत बैठक झाली. मात्र या पूर्वनियोजित बैठकीला राहुल गांधी, पक्ष अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे किंवा सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांची अनुपस्थिती जाणवली. बैठक काँग्रेसच्या जुन्या मुख्यालयात चोवीस अकबर रोडवर झाली. यात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, यशोमती ठाकूर, भाई जगताप, नाना पटोले, सतेज पाटील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, मुकुल वासनिक, अविनाश पांडे, रजनीश पाटील यासह अनेक नेते उपस्थित होते. बैठकीत स्थानिक निवडणुका, संघटनात्मक मुद्दे आणि संभव आघाडीवर चर्चा झाली. मात्र पक्षश्रेष्ठी अनुपस्थितीत राहिल्याने नाराजीचा सूर उमटला. एका नेत्याने जर प्रभारी आणि प्रदेशाध्यक्षाची बैठक घेणार असतील तर तर ती मुंबईतही होऊ शकली असती असा सवाल केला. बैठक कशासाठी बोलवली हे कळालंच नाहीत अशी तिखट प्रतिक्रिया अन्य नेत्यांनी दिली. काँग्रेसचा राज ठाकरेंना विरोध याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना प्रभारी रमेश चेन्निथला यांनी राज ठाकरे यांच्या भूमिकेला काँग्रेसचा विरोध असल्याचा स्पष्ट केला. त्यांनी म्हटलं की राज ठाकरे यांची उत्तर भारत आणि दक्षिण भारताबाबतची भूमिका आम्हाला मान्य नाही. भारत एक आहेत या विधानामुळे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळाची भूमिका घेणार का हा प्रश्न उभा राहिला आहे. तसेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास महाविकास आघाडीत फूट पडणार की राजकीय समीकरणे पुन्हा बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.